सलाम सरपंच.
अरे सलाम युसुफ भाई, काय म्हणतो बा?
म्या काय ऐकलंय का बा तुम्ही जे गावात पाईपलाईन नळ लावून देणार आहे त्याचे पैसे घेणार आहे म्हणून.
मी नाही घेणार आहे बा.
मग
आता तुझ्या घरात वीज येते तर त्याचं बिल भरतं की नाही?
भरतो की.
अरे मग तसंच आहे ते. आता तुमच्या घरात पाईपलाईन टाकणं, त्याला नळ लावून देणं, हा खर्च शासन आणि दहा टक्के लोकवर्गणी यातून होणार आहे. पण त्याच्या देखभाल, दुरुस्ती, पाणी सोडायचं तो विजेचा पंप चालवा लागेल आणि त्याचं बिल कोण भरत? म्हणजे महिन्याभरात तुम्ही जेवढं पाणी वापराल त्याचं फक्त बिल भरायचं आहे तुम्हाला, बस.
याच्यात आपलाच फायदा आहे ना का? म्हणजे आपलं घर, शाळा सगळीकडे साफ आणि स्वच्छ पाणी येईल.
असं होय का?
म्हणजे पाणी जेवढं पाहिजे तेवढंच वापरायचं, म्हणजे आपलं बिल पण कमी येईल ना.
आत्ता समजलं मले. येतो मी.
जलजीवन मिशन अंतर्गत आता केंद्र आणि राज्य शासनाच्या संयुक्त प्रयत्नातून गावागावातील प्रत्येक घरात नळाद्वारे प्रतिदिन प्रति व्यक्ती पंचावन्न लिटर शुद्ध पाणी पोहोचत आहे. थांबली पायपीट दूरवरी, नाही हंडा डोक्यावरी. जलजीवन आले घरोघरी. माझी योजना माझी जबाबदारी. पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग, MAHARASHTRA शासन.
आगामी काळात होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सर्वच पक्षांच्या वतीने मोर्चे बांधणी सुरू झाली असून Parbhani लोकसभा मतदारसंघात देखील निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. महाविकास आघाडीच्या वतीने दिनांक पंधरा मार्च रोजी राजलक्ष्मी लॉन्स या ठिकाणी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या संदर्भात माहिती देण्यासाठी पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी खासदार डॉक्टर फौजिया खान, उपमहापौर भगवान वाघमारे, तहसीन अहमद खान, आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष सतीश चकोर, शिवसेना जिल्हाध्यक्ष विशाल कदम, संतोष बोबडे, जिल्हा सरचिटणीस रमाकांत कुलकर्णी, अजय गव्हाणे आदींची उपस्थिती होती. यावेळी बोलताना खासदार खान म्हणाल्या की केंद्र आणि राज्यात टोपी सरकार राज्य चालवत आहे, नुसत्या घोषणा दिल्या जात आहेत. सध्याचे सरकार हे लोकशाहीची हत्या करणारे सरकार आहे. आगामी काळात जर निवडणुका झाल्या नाही तर देश हुकुमशाहीकडे वाटचाल करत आहे. केंद्रातील सरकार हे राज्यातील छोट्या पक्षांना संपविण्याचे काम करत आहे. या सरकारने शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडले असून महिला, सुशिक्षित, बेरोजगार आदींचा प्रश्न यांना न्याय दिला जात नाही, अशी खंत देखील यावेळी खासदार फौजिया खान यांनी व्यक्त केली आहे. सरकारची वाटचाल खासगीकरणाकडे सुरू असून सुशिक्षित बेरोजगारांना नोकऱ्या नाहीत. मोदी सरकारने मोठमोठी आश्वासने दिली होती, त्याची पूर्तता किती टक्के झाली याचा विचार केला पाहिजे. महिलांना तेहतीस टक्के आरक्षण लागू केले. आज देशात बेरोजगारी वाढली असून त्यावर उपाय म्हणून कंत्राटी भरती करण्यात येत आहे. त्यामुळे येत्या पंधरा मार्च रोजी होणाऱ्या मेळाव्यात पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन यावेळी करण्यात आले.
येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगानं येणाऱ्या पंधरा तारखेला दुपारी बारा वाजता राजलक्ष्मी मंगल कार्यालय, पाथरी रोड Parbhani येथे महाविकास आघाडीची संयुक्त बैठक होणार आहे. त्या बैठकीला मार्गदर्शन करण्यासाठी विद्यमान खासदार आदरणीय संजयजी जाधव साहेब, राष्ट्रवादी काँग्रेसच्या राज्यसभेच्या खासदार आदरणीय फौजिया खान मॅडम, आपले राज्याचे माजी मंत्री आमदार राजेशजी टोपे साहेब, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष तथा विद्यमान आमदार सुरेशरावजी वरपुडकर साहेब, माजी आमदार सुरेशराव देशमुख असतील, माजी आमदार विजयराव भांबळे असतील, माजी आमदार सुरेशराव जिथले असतील, असे सर्व महाविकास आघाडीचे नेते हे तिथल्या पूर्ण आपल्या आपल्या पक्षाच्या पूर्ण कार्यकर्ते, पदाधिकारी यांना मार्गदर्शन करण्यासाठी ते उपलब्ध राहणार आहेत. कारण की येणाऱ्या काळामध्ये लोकसभेची निवडणूक होणार आहे. निश्चितच महाविकास आघाडीचा उमेदवार हा चांगल्या मताधिक्यानं निवडून येईल अशी एक अपेक्षा सर्व नेत्यांना आहे. त्या अनुषंगानं आम्ही इथे महाविकास आघाडीची बैठक घेऊन येणाऱ्या लोकसभेची रणनीती ठरवणार आहोत.
आघाड़ी इंडिया अलायंस की तरफ से पंद्रह तारीख को बारह बजे लक्ष्मी राजलक्ष्मी राय में महाविकास आघाड़ी का कार्यकर्ता मेळावा रखा गया है. इस मेळावे के लिए Parbhani के सभी स्थानिक नेते उपस्थित रहने वाले हैं. इसमें खासदार बंडू जाधव, खासदार सुरेशराव वरपुडकर, आमदार माजी आमदार विजय भांबळे, माजी आमदार विजय गव्हाणे, शिवसेना के डॉक्टर राहुल पाटिल आमदार और कांग्रेस के वरपुडकर साहब, सभी नेते, राजेश टोपे इसमें उपस्थित रहने वाले हैं. और इंडिया अलायंस मजबूती से जो भी कैंडिडेट Parbhani के लिए दिया जाएगा उसके साथ मजबूती से खड़ा रहेगा, उसके लिए काम करेगा, क्योंकि वो सरकार जो लोकशाही को धक्का दे रही है, ऐसी सरकार को हटाना जरूरी है और उसके लिए हम सब प्रयास करने के लिए हमने अपने कार्यकर्ताओं के साथ शुरुआत की.
N T V news Marathi, Parbhani.